भाजपला आपला पराभव जवळ दिसू लागला आहे. निवडणुकीची तारीख ज्याप्रमाणे जवळजवळ येत चालली आहे, त्यानंतर भाजपचं संतुलन बिघडत चाललेलं आहे. यापुढे सुद्धा असे अनेक प्रकार करण्याचे प्रयत्न करतील. आपल्याला माहिती आहे की ह्या लोकसभेमध्ये स्मिता वाघ नावाचे दोन मतदार आम्हालासुद्धा सापडलेत, पण निवडणूक लढताना खिलाडू वृत्तीप्रमाणे निवडणूक लढवली पाहिजे आणि ज्यांना आपला पराभव समोर दिसतो, ज्यांच्या पायाखालची वाळू सरकते, त्यांना अशा सगळ्या गोष्टी करण्याची गरज लागते. ज्या उमेदवार आलेला आहे त्याचं नाव करणसिंग संजय पवार असताना, त्याचा आधार कार्ड त्या नावाने असताना, त्यांनी स्टॅम्प पेपरसुद्धा त्या नावाने घेतलेला असतानासुद्धा अधिकाऱ्यांवर दबाव आणून त्याचं करण संजय पवार नावाचं उमेदवारी अर्ज दाखल करून कुठेतरी लोकांची दिशाभूल करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे. पण लोक, जसं मी मागे त्या दिवशी एका मीटिंगमध्ये सांगितलं की जळगाव नगरी सुवर्ण नगरी आहे, इथे सोन्याची नगरी आहे, तर इकडच्या लोकांना 24 कॅरेट सोनं आणि बेंटेक्सचा फरक कळतो. त्याप्रमाणे ओरिजिनल करण पवार हा जो सुवर्ण 24 कॅरेट आहे आणि जो करणसिंग संजय पवार हा बेंटेक्स प्रकार आहे, लोकांच्या लवकर लक्षात येतो.
पत्रकार परिषदेत सांगितलंय की डमी उमेदवार भाजपच्याकडनं उभं करण्यात येते, सेम नाव असल्यामुळे आमचे मतं ते महाविकास आघाडीचे खाण्याचा भाजप प्रयत्न करत आहे. काय सांगाल तुम्ही?
मी एकाच लाईनमध्ये उत्तर दिली याला. आता जळगाव शहराचे लोकप्रिय आमदार राजूमामा भोळे, सर्व जळगाव जिल्हाच नाही सर्व त्यांना राजूमामा भोळे नावाने ओळखतात. खूप कमी लोकांना त्यांचं पूर्ण जे नाव आहे सुरेश दामू भोळे, मतदार पत्रिकेवर त्यांचं नाव काय असतं सुरेश दामू भोळे, आणि सर्व लोक त्यांना राजूमामा भोळे नावाने ओळखतात, राजूमामा नावाने ओळखतात. म्हणून काय नावात नाम में क्या है, काम में दम होना चाहिए. आणि ह्या कामाच्या दमावर राजूमामांना लोक प्रचंड मतांनी निवडून देतात. तुमचं जर काम असेल आणि किती डमी जर नावं असेल तर त्याला काही फरक पडत नसतो, तुमचं काम बोलतं. जसं राजूमामाचं काम बोलतं तसं तुमचं काम बोललं पाहिजे ना. आता हे जे आपला आरोप आहे तो चुकीचा आहे.
तो डमी उमेदवार आमचे मतं खाणारे बुवा, या धास्तीने तुम्ही डमी उमेदवार उभं केलेला आहे.
मी अगोदरच म्हटलं तुमच्या कामात दम असलं पाहिजे. तुमच्या कामात जर दम असेल तर काही मतं काढण्याचा प्रश्नच नाही. आणि हे डमी उमेदवार काय संबंध आला? भारतीय जनता पार्टी आमची महायुतीचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार एकच आहे, स्मिताताई वाघ, आणि त्यांनाच आम्ही मतं मागतो आहेत.
तर डमीचा काही प्रश्नच नाही.
असं काही नसतं. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही बघत असाल, मुख्य पक्षाचा एखादा जो उमेदवार असतो त्या उमेदवाराच्या नावाचं साधर्म्य असणारा एखादा माणूस स्वतः ते उमेदवारी अर्ज दाखल करतो आणि त्यांची मतं मला मिळतील आणि माझं काहीतरी नाव होईल असं त्या एखाद्या अपक्ष उमेदवाराचं काम असतं. त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही. निवडणूक आत्ताची जी आहे सन्माननीय मोदी साहेब यांच्या नावावर लढवली जात आहे. 400 पारचा जो नारा आहे तो पूर्ण होईलच, पण 5 लाखाचं लीड निश्चित होणार आहे. आमच्यासारखे मित्रपक्ष त्यांच्यासोबत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 2014मध्ये 4 विधानसभा लढून 1,40,000 1,60,000 मतदान घेतलेलं होतं. त्याचा 3 पट मतदान आता आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सुद्धा 2 लाख मत त्यांना मिळणार आहे. तर ते डमी उमेदवार असं म्हणणे म्हणजे पायाखालची वाळू सरकणे असा तो विषय असतो. असं काहीही नसतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही एकत्र आहे आणि स्मिताताई निश्चितच मोठ्या फरकाने विजयी होत आहेत हे चित्र दिसतंय, म्हणून असे आरोप केले जातात.